कशी? लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. बाळासाहेब उभा राहा. लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. कारण कसं या पोराला बघून मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. आरू, आरूची मम्मी, हे माणसं सुद्धा येडामाईसाठी येडी आहेत. कोण कोण येडा ह्या? आहा. सगळा येड्याचा बाजार आहे. शाण्यांना शान शांत करता येतं. इथं सगळी ईडीच आहेत. येड्याला शांत करणं अवघड आहे. ईडी मध्ये येडामाईचा अवतार आहे. हा, येड म्हणजे असं काम आहे. हा, ते भुजंग माझा शिष्य भुजंगकडून 1000 रुपये आले. यात एक बी शान नाही महाराजी. इथं सगळे येडे आहेत, येडामाईचे येडे आहेत. आणि ह्यो बाजार येडामाईनी बसवलाय. ह्यो बाजार उठणं सोपं नाही. त्याचं कारण असं आहे की मी येडेवानी येडा हाय त्या येडा, मी येडेवानी येडा हाय त्या येडा माईचा.
मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. येऊ द्या ह्यांना, ह्यांना येऊ द्या. सारखा बाजूला सगळे. ही काय शानी नाही ही माणसं, ही येडा माईची येडे आहेत. कसे? लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
येडा
येडा माईचा.
येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
सत्वाची येडू सरी ग, सत्वाची येडू सरी ग, नाव घेता येती तर तरी, नाव घेता येती तर तरी.
नाव घेता येत करीन.
मला अनुभव मिळाला डोंगरी ठाई ठाईचा. मला अनुभव मिळाला डोंगरी ठाई ठाईचा. कारण मी काय शाना नाही. यात कोण कोण शान आहे? शान कोण कोण आहे? हा बघा बाजार कसा आहे. आणि येड कोण कोण आहे? अहा! कैसा आहे माहोल, कैसा आहे भांगरे साहेब? वैष्णवी कसं आहे? एक पण शाना नाही, सगळे येडे आहेत. कसे? मी येड्यावानी येडा हाय त्या येडा मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
येडा
येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
आमचे बाळासाहेब बनसोडे हे सुद्धा माझे विद्यार्थी आहेत आणि सांगायला आनंद वाटतो की येडा म्हणजे कसा येडा आहे मी. सगळे बाजूला सारखा बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. बाळासाहेब बसून घ्या. कसा येडा आहे सांगतो मी. आहा, उत्कृष्ट डान्स मास्टर आमचे महेश भांबीड यांचा जर जलवा बघितला तुम्ही, एक बघायचंय का, बघायचंय का? आहा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. हा, हा.
हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का? ही मंडळी अशी आहे की सोनू तुला बरोबर माझ्यावर भरोसा नाही का या गाण्याचे डान्सर ज्यांनी गाण्यामध्ये हिरो केलं ते आमचे सोनू चव्हाण माझे निस्वार्थी शिष्य आहेत माझे, की मला गुरु मानतात आणि निस्वार्थीपणे काम करतात असे हे सोनू आहेत. मला म्हणले गुरुजी तुम्ही नुसतं आवाज काढा, तुम्हाला काय पाहिजे गुरुपौर्णिमेसाठी. पण माझ्याकडे पैशावर काम करणारा एक पण माणूस नाही. माझी पावती ही आहे, ही माझी पावती आहे इकडे. ह्या अध्यक्ष आहे, अध्यक्ष हा आहे. ह्यानी म्हणला कुणी दिले तर दिले पैसे, नाही दिले एवढा लाखो रुपयाचा खर्च या पठ्ठ्याने केलाय.
बऱ्याच देणाऱ्यांनी दिले पण कुणाला मागितले नाहीत पैसे. तो म्हणला माझ्या गुरुची पौर्णिमा आहे, त्याच्या गुरुला दह्या दुधाने आंघोळ घालून ही पौर्णिमा सादर केली. सर्वांनी जोरदार टाळ्या ह्या पोरासाठी वाजवायच्या. क्या बात आहे.
सर्वांना नमस्कार. मी गुरुजींना फोन केला की गुरुजी काय मदत लागली तर या शिष्याकडून सांगा, पण ह्या निस्वार्थीपणे मी फोन केला. फोन करण्याचं कारण आहे की महाराष्ट्रात गाण्याचा स्वर आणि गाण्याचा शब्द चालू झाला ना तर त्या शब्दातलं पहिला शब्द हे गुरुजी महाराष्ट्राचे महागायक स्वर चंदन यांच्यापासून गाणं चालू होतं. आणि बाप हा बाप असतो आणि हे चंदन गुरुजी बापाचे बाप आहेत, आमचे सुद्धा बाप आहेत. त्यामुळे बापासाठी करणं आम्हाला काय अवघड नाही. हे आम्ही त्यांची लेकरं आहेत आणि येणारा काळ या वडिलांमुळे आम्ही महाराष्ट्र गाजवणार आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
हॅलो. तसंच दुसरं नाव प्रकाश किंडले. तशी ही मंडळी गाण्याच्या क्षेत्रातली नाही, पण आपल्या क्षेत्रातली व्हिडिओच्या लाईन मधली माणसं आहेत दोन्ही पण माणसं. ह्यांचा फोन आला, गुरुजी तोंडातून आवाज काढा, तुम्हाला काय पाहिजे? 5 लाख रुपये पाहिजे का 10 लाख रुपये पाहिजे गुरुपौर्णिमेला, का कोणता सेलिब्रिटी आणू? मला सेलिब्रिटीला 1 रुपया लागत नाही. वैष्णवी पाटील एवढी मोठी हिरोईन आहे, मुंबईची हिरोईन आहे, सगळा पसार का झाला बाजूला दिसू द्या. एका शब्दाने एका वाक्याने मला दुखवलं नाही. मी येते गुरुजी, तुमचा कार्यक्रम आहे, मी येते म्हणली. सर्वांनी जोरदार त्या पोरीसाठी वाजवली. गौतमी पाटील आज तेवढ्या मोठ्या लेवलचं नाव आहे, तिच्याकडून 1 रुपयाची वाक्यता आली नाही आणि एवढं निस्वार्थीपणे प्रेम माझ्यावर आहे ह्या कलाकारांचं. ही माझी पावती आहे, मला दुसरं सांगायची गरज नाही. प्रकाश दिंडलेंनी सुद्धा मला निस्वार्थीपणे सांगितलं की तुम्हाला काय पाहिजे, म्हणलं मला काय नको, तुम्ही या, तुमची उपस्थिती हीच तुमची गुरुपौर्णिमा आणि सगळ्यांना खुलं आमंत्रण आहे. तसंच तर ही आमची पावती आहे. आणि दुसरा एक माझा शिष्य आहे की त्यांनी एकदम बिंदास आपलं मत जाहीर केलं, आपलं मत व्यक्त केलं, असा माझा चेतन कानेरे. सुंदर अशी शब्दरचना आणि माझीच खुबी, माझीच पूर्णपणे खुबी हुबेहूब. त्यानेच मला सांगितलंय की येडा माझी भक्तीचा मी येडा. त्याचं कारण असं आहे की गजबजला आनंदान वाडा, गजबजला आनंदान वाडा,
सजवला आनंदान वाडा.
जाण तिच्याच अंतरंग, जाण तिच्याच अंतरंग,
आहा.
रुळावर येतो त्याचा गाडा.
रुळावर येतो त्याचा गाडा, रुळावर येतो त्याचा गाडा.
रुळावर येतो त्याचा गाडा.
मग मी निश्चय केला. काय निश्चय केला? मी निश्चय केला येड्यावानीच राहायचा, शाण्यावानी नको म्हणला आता मी. मी निश्चय केला येड्यावानीच राहायचा, कारण मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
येड्यावानी येडा हाय त्या येडा मायचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा मायचा.
उत्कृष्ट डान्सर वृषाली सातपुते हिने माझ्याकडे पहिलं गाणं केलं. कोणतं? अगं चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या, चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या,
चुड्यान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या. चुड्यान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या.
चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या, चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या.
चुड्यान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या. चुड्यान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या.
बाजूबंदाच्या जोड्या दंडात दाटल्या, बाजूबंदाच्या जोड्या दंडात दाटल्या. अगं चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या, चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या. हा हा.
चुड्यान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या. चुड्यान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या.
हे गोरे महाराज आहेत. गुरुपौर्णिमेसाठी 8 दिवस झालं या सगळ्या चर्चेमध्ये आहेत, सगळ्या नियोजनामध्ये आहेत. ही माझी मुलगी आहे की जिला गुरुगंडा मी आज बांधणार आहे. पुढच्या वर्षी हिचं गाणं तुम्हाला ऐकायला नक्कीच मिळेल. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. आणि यानंतर बाकीच्यांनी बसून घ्या. जे गाणं मगाशी चाललं होतं.
अमरदादा पुणेकर.